का दिल्लीवरनं पथक मागवण्याची गरज भासते नेमकं?
मला तर असं वाटत नाही काही पथक वगैरे आलं असेल, परंतु प्रत्येक पक्ष प्रयत्न करत असतो की आपल्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल. आज आमचे मित्र पक्षाचे उमेदवार आहेत श्रीरंगआप्पा बारणे, आणि जसं त्यांच्या पक्षातले लोक वरिष्ठ येत आहेत, इथं विचारणा करतात, माहिती घेतात, तशाच पद्धतीने आमच्याही पक्षाचे लोक आपले कार्यकर्ते कशा पद्धतीने काम करतात, कुठं काही कमी पडतंय का, कुठं काही त्रुटी आहेत का, यासाठी निश्चितपणे लोक वरिष्ठ येत आहेत आणि ती माहिती घेतात. त्याच्यामुळं मला याच्यात काही तथ्य वाटत नाही.
ते तुमच्या वरिष्ठांनी घेणं आणि दिल्लीतल्या आल्या वरिष्ठांनी घेणं ते तुमच्यावरती अविश्वास दाखवल्यासारखं आहे.
नाही, आता हा त्याला दिल्लीचा शब्द जोडल्यामुळं त्याला थोडंसं वेगळा अँगल द्यायचा सगळ्यांचा प्रयत्न आहे, परंतु मला वस्तुस्थिती तशी वाटत नाही. व वरिष्ठ लेवलवरनं शंभर टक्के सगळीकडे प्रयत्न चालू आहेत की जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल आपल्या उमेदवाराला, आणि आम्ही सगळेजण मिळून श्रीरंगआप्पा बारणेला जास्तीत जास्त मताने निवडून देण्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
दिल्लीवरनं हे पथक आलं ते श्रीरंग बारणेवरती विश्वास नाहीये असं आहे का? कारण विरोधी उमेदवार वगैरे म्हणतात की आता त्यांच्यावरती विश्वास राहिला नाहीये महायुतीचा.
ते त्यांचा प्रचाराचा भाग झाला, परंतु ह्यांना माहिती आहे महायुतीतल्या नेत्यांना की आप्पा बारणे निवडून येणार आहेत, आणि त्याच्यामुळे हा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त मताधिक्य आणि कुठली रिस्क घ्यायची नाही पक्षाला, त्याच्यामुळे तशा पद्धतीने चालू आहे.
तर अनेकदा प्रश्न उभा उभा राहतो की अजित पवारांची राष्ट्रवादी कुणाचा प्रचार करणार, बारणेंचा की वाघेरेंचा? आणि अशातच वाघेरे आता म्हणतायत की अजूनही मला तुमच्या गटातले अनेक जण पदाधिकारी भेटतात, बोलतात माझ्याशी.
नाही नाही ते वाघेरे पाटलांचा प्रयत्न आहे, परंतु त्याला यश मिळणार नाही, कारण शेवटी आम्ही अजितदादांबरोबर जाणारे कार्यकर्ते, आम्ही सगळ्यांनी मिळून अजितदादांबरोबर जायची भूमिका ठेवली आणि दादांनी स्पष्टपणे आम्हाला सूचना दिल्या की आपल्याला काही झालं तरी श्रीरंगआप्पा बारणेंना आपल्याला निवडून यायचं. त्यामुळे राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा करतो.
दिल्लीवरून आलेलं पथक तुमच्याकडनं काही माहिती घेत आहे का?
नाही, दिल्लीवरनं पथक वगैरे माझ्यापर्यंत नाही आलं, पण शंभर टक्के माहिती घ्यायला लोक येत आहेत, वेगवेगळ्या स्तरावरची, आमच्याही पक्षात येतात, शिवसेनेची येत आहेत, भारतीय जनता पक्षाची येतात, आणि हा एक आपल्या उमेदवाराला निवडून निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न आहे सगळ्या पक्षाचा.
दिल्ली नाव घेऊन तुमच्या मनामध्ये भीती निर्माण करण्याचा काही प्रयत्न आहे का?
<laughs> नाही नाही असं काही मला वाटत नाही, त्याच्यामुळं तसं नाही आहे आणि याचा फायदा निश्चितपणे सगळ्यांनाच होईल आणि पक्ष त्याच्यामुळं चांगल्या मताधिक्याने आप्पा बारणे निवडून आणेल.